यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. कसबा गणपतीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत.
आविष्कार गावडे.
या ठिकाणी यश कपूर यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
आप्पा बरोबर आहे का? आविष्कार गावडे,
आविष्कार गावडे दुसरा पुकार.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप शिक्षण प्रसारक मंडळी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित हिंदू गर्जना चषक याचे आयोजक भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे शहराध्यक्ष आदरणीय धीरजजी घाटे, त्याचबरोबर पुनीत बालन ग्रुप चे संचालक युवा उद्योजक आदरणीय पुनीत दादा बालन या दोनही मान्यवरांच्या वतीने आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत.
आविष्कार गावडे पुणे शहर येणार आहे का?
आदरणीय नगरसेवक योगेशजी समेळ यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आविष्कार गावडे दुसरा पुकार.
योगेश दादांना विनंती की आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचे, आपला सन्मान या ठिकाणी धीरजजी यांच्या हस्ते करायचा आहे.
अभिषेक पासलकर, पैलवान गणेश अप्पाळ, उमेश वाघ आपलं स्वागत आहे.
आदरणीय नगरसेवक योगेशजी समेळ,
आविष्कार गावडे तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर श्रीकृष्ण राऊत तृतीय क्रमांकाचा मानकरी.
नगरसेवक योगेशजी समेळ यांचा सन्मान आदरणीय धीरजजी घाटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आनंदजी पाटील या ठिकाणी पैलवानांचं पारितोषिक वितरण सोहळ्यासंदर्भातील ज्या चौकशी असतील त्यांना आनंद पाटील यांना भेटायचं आहे.
70 किलो ब्रॉन्झ पदकासाठी शुभम जाधव दौंड लाल पट्टीमध्ये यायचंय.
छोट्या व्यासपीठावर कोणी थांबणार नाही.
कुणाल नलवडे इंदापूर निळ्या पट्टीमध्ये यायचंय. माथ्या नंबर 2.
जोगेश्वरी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजेशजी टिकार यांचं सहर्ष स्वागत.
70 किलो तिसऱ्यासाठी
या ठिकाणी सलग
शुभम जाधव दौंड लालपट्टी बांधा,
सर्व उपस्थितांना एक माहिती देतो.
कुणाल नलवडे निळपट्टी बांधा,
महाराष्ट्र केसरी नंतर सर्वात मोठी महाराष्ट्रातील ही कुस्ती स्पर्धा हिंदू गर्जना चषक गेल्या 3 दिवसात 950हून अधिक स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि या तिन्ही दिवस सलग 3 दिवस वैद्यकीय सेवा संजीवन हॉस्पिटल यांच्या माध्यमातून राजाभाऊ
स्वराज कोकाटे लालपट्टी,
शुभम पहिला पुकार.
साठे यांचा मनपूर्वक अभिनंदन.
चला पैलवान.
निखिल वाडेकर
कुणाल
संजीवन हॉस्पिटलची सर्व टीम आपण अत्यंत कर्तव्य दक्षपणानं या ठिकाणी वैद्यकीय सेवा सर्व पैलवानांना दिली, त्याबद्दल या ठिकाणी आपलं सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी धीरजजी आणि पुनीतदादा यांनी आदरणीय राजाभाऊ साठे आणि संजीवन हॉस्पिटलच्या सर्व टीमचा सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
चला पैलवान.
सन्मान चिन्ह देऊन ही सर्व टीम वैद्यकीय सेवा या सर्व पैलवानांना दिली असे संजीवन हॉस्पिटल सर्व टीम आणि राजाभाऊ साठे परिवार या सर्वांचा देखील या ठिकाणी सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा.
70 किलो आले का? शुभम जाधव, कुणाल नलवडे, कुणाल आलेला आहे. शुभम जाधव दौंड आलेत का? हातवर करा पैलवान. 70 किलो फायनल तयार राहा. सूरज कोकाटे इंदापूर लालपट्टी विरुद्ध निखिल वाडेकर खेड, FINAL 70 किलो.
74 किलो तृतीय क्रमांकासाठी निखिल कदम पुणे शहर लालपट्टी विरुद्ध वैष्णव आडकर मावळ निळपट्टी. फायनल त्याच गटाची. अनिल कत्रे इंदापूर लालपट्टी विरुद्ध करण फुलमाळी पुणे शहर निळपट्टी.
हॅलो हॅलो. कसबा विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस अमितजी कंक, प्रणवजी गंजीवाले, सागरजी खरात यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. छोट्या व्यासपीठावर कोणी थांबणार नाही, सर्वांना विनंती आपण खाली थांबायचंय. छोट्या व्यासपीठावरती असलेले सर्व संयोजन समिती आपल्या सर्वांना विनंती आहे.
हो सांभाळा.
सुशांतजी निगडे कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
लाल 8 निळा 2 फायनल ही 65 किलो वजन गटाची लढत आणि त्यासाठी ही प्रथम 25,000, द्वितीय 21,000 आणि तृतीय 15,000. सर्व तयार राहा, ओपन पर्यंत तयारीला लागा. खुल्या गटाची 1 लाख तृतीय क्रमांकासाठी सिकंदर शेख विरुद्ध प्रमोद सोळ, आपणही तयार राहा. दोन आखाडे आहेत, एकाच गटाच्या दोन्ही आखाड्यावर कुस्त्या चालू आहेत, त्यामुळं लगेच कुस्ती येणार.
आदरणीय दिनेश होले सरांचं देखील मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पार्टीचे आमचे वानवडीतील नेते दिनेश होले सर, आपलं सरचे स्वागत.
पहा ही चपळता, चपळता आणि चलाकी, जिगर आणि चिदारी, जिंकायचंय म्हणून प्रचंड आत्मविश्वास, बुलंद हौसला. 10-2 आणि 10चा जर फरक असेल तर कुस्ती थांबली जाते.
आदरणीय धीरज पांगारकर, धीरजजी पांगारकर, आनंदजी पाटील धीरजजींना तिथं भेटायचंय पारितोषिक संदर्भात.
परत बगलडूब मारून ताबा घेण्याचा प्रयत्न संग्राम जगतापनं धुडकावला. शबास संग्राम, शबास भालचंद्र.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये 70 किलो वजन गटामध्ये शुभम दौंड तृतीय क्रमांकाचा मानकरी. बाबा सर रिझल्ट घ्या.
शुभम जाधव दौंड.
व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला थांबलेले आपल्याला विनंती आहे की अनेक मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांना कुस्त्या पाहता येत नाहीयेत. आपण मध्ये कोणी थांबणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
चला 74 kilo bronze medal Nikhil Kadam.
Shubham Jadhav,
छोट्या व्यासपीठावरती उपस्थित सर्वांना विनंती आहे, आपण थोडं मागे सरकायचं आहे.
Shubham Jadhav तृतीय क्रमांकाचा मानकरी 70 किलो मध्ये आणि त्यासाठी बक्षीस 21,000 रुपयाचा मानकरी ठरला तो 70 किलो मध्ये. 74 किलो तिसऱ्यासाठी मॅट गादी क्रमांक 2 वरती.
निखिल कदम पुणे शहर लाल पट्टीमध्ये यायचंय. वैष्णव आडकर निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
हा बरोबर.
चला पैलवान, निखिल कदम लाल पट्टी, वैष्णव आडकर निळी पट्टी, दोन्ही पैलवान पहिला पुकार.
पुण्यातील सुप्रसिद्ध MH 12 biryani हाऊसचे मालक सुरेशजी शेठ हुले यांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर राहुल तुपेरे पुणे पोलीस यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
निखिल कदम पुकार द्या.
छोट्या व्यासपीठावर उभे असलेले सर्वांना विनंती आहे.
निखिल कदम पहिला पुकार.
समाधान आज आयोजकांना.
भारतीय जनता पार्टी पुणे महिला आघाडीच्या सरचिटणीस प्रियंकाजी शेंडगे यांचं देखील सहर्ष स्वागत.
इतकी मोठी भव्य दिव्य स्पर्धा, इतकी मोठी स्पर्धा आणि 11 दिवसापूर्वी कालच दसक्रिया विधी झाली. दुःखद घटना. आपण जे नाव पाहतोय ना, स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडानगरी, धीरज भाऊंचे सख्खे बंधू, 10 दिवसापूर्वीच निधन झालं. स्पर्धेचं आयोजन, परंतु कार्यकर्त्यावरती आणि पुनीत दादांच्या वरती जबाबदारी टाकली आणि कार्यकर्ते बी अखंड महाराष्ट्रभर फिरले. आज अखंड महाराष्ट्रातून वस्ताद मंडळी, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सगळे आले. केवढा इतका मोठा सोहळा. अहो महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री सुद्धा आले. इतकं कौतुक सर्वांनी केला, कसली गडबड नाही, पारदर्शकपणे स्पर्धा पार पाडण्यासाठी. आणि पुणे जिल्हा आणि पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे आणि महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघाचे सर्व पंच अतिशय पारदर्शकपणे काम करतायत.
हॅलो, या ठिकाणी आपण पारितोषिक वितरण सोहळ्याला देखील लगेच सुरुवात करतोय. कुमार गटातील 17 वर्षाखालील या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करतोय. 49 किलो वजनी गटासाठी 49 किलो वजनी गटातील स्पर्धकांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी जोगेश्वरी मंडळाचे अध्यक्ष राजेशजी टिकार, त्याचबरोबर कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांतजी शेटे, त्याचबरोबर पैलवान विकी बनकर यांना विनंती की आपण मल्लेश दादा धनगर यांना विनंती आपण पारितोषिक वितरणासाठी छोट्या व्यासपीठावरती जायचंय. योगेशजी जावीर संयोजक यांना विनंती आपण विकी भाऊ बनकर आणि यांना घेऊन योगेशजी बनकर, राजेशजी टिकार, श्रीकांतजी शेटे यांना घेऊन आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय.
ओ
या ठिकाणी आपण 49 किलो वजनी गट 17 वर्षाखालील यांना पारितोषिक देण्यासाठी कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेट्टे, त्याचबरोबर विकेजी बनकर, जोगेश्वरीचे आदरणीय राजेशजी टिकार, मल्लेशजी धनगर यांच्या हस्ते 17 वर्षाखालील कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा सार्थक शिर्के.
वा,
49 किलो वजनी गट पारितोषिक वितरण सोहळा सुरू झालाय. 49 किलो कुमार गटातील कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय सार्थक शिर्के हवेलीचा. सार्थक शिर्के यांना रोख रोख 15,000 रुपयांचं पारितोषिक त्या ठिकाणी आपण देतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण या सर्व कुस्तीगिरांचं कौतुक करूयात. भविष्यात महाराष्ट्रातले पठ्ठे हे ऑलिम्पिक मध्ये जाऊन गोल्ड मेडलची कमाई करतील असे आपण सर्व त्यांना आशीर्वाद देऊयात.
दोन क्वेश्चन झालेत, दोन क्वेश्चन झालेत बघा.
49 किलो वजनी गटात कांस्य पदकाचा विजेता सार्थक शिर्के. रौप्य पदकाचा विजेता ठरलाय तो वक्रतुंड फदाले आंबेगावचा, त्याला मिळतायत रोख 20,000 रुपये.
हो हो, थोडक्यात आणि उलटे दोन्ही पैलवान चांगले लढलेत. भालचंद्र कुंभार प्रथम क्रमांकाचा मानकरी, संग्राम जगताप द्वितीय क्रमांकाचा मानकरी, दोघांचं अभिनंदन.
रौप्य पदक 49 किलो वजनी गटाचा मानकरी ठरलाय आंबेगावचा वक्रतुंड फदाले.
70 kilo final. चला आतमध्ये लवकर पैलवान.